सावर्डी वनक्षेत्रात ऑक्सिजन पार्क निर्मितीसाठी उद्यान रचना, वृक्ष लागवड, आवश्यक निधी आदी सविस्तर सादरीकरण करावे व कामाला चालना द्यावी. हे काम गतीने पूर्ण होणे आवश्यक आहे. दर पंधरवड्याला कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला जाईल, असे निर्देश राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले. नांदगाव पेठ नजीक वनवाटिका वनक्षेत्र सावर्डी निसर्ग अभ्यासिका क्षेत्रात ऑक्सिजन पार्क उभारण्यात येणार आहे. त्या जागेची पाहणी पालकमंत्र्यांनी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत, वनपरिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वनक्षेत्राच्या विकासाच्या अनुषंगाने 1 कोटी रुपये निधी यापूर्वी मंजूर करण्यात आला आहे. ऑक्सिजन पार्कमध्ये आवश्यक वृक्ष लागवड सुविधा यांच्या अनुषंगाने परिपूर्ण नियोजन सादर करावे. ऑक्सिजन पार्कच्या रूपाने नैसर्गिक वनसंपदेचे रक्षण करतानाच एक सुंदर उपवन उभे राहणार आहे, असे पालकमंत्री ठाकूर यांनी यावेळी सांगितले. येत्या पावसाळ्यात येथे आवश्यक वृक्ष लागवड होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने तयारी व्हावी. बहुविध वृक्ष संपदेने समृद्ध उपवन निर्माण होण्याच्या दृष्टीने वनविभाग प्रशासनाने गतीने कार्यवाही करावी. दर पंधरवड्याला कामाचा आढावा घेतला जाईल, असे निर्देश पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले. Vidarbha news bureau, Amravati.